जन्म झाला भीमाचा, मनुवादास मारल्या, जन्म झाला भीमाचा. बुद्ध स्वीकारण्या जन्म झाला भीमाचा, बुद्ध स्वीकारण्या जन्म झाला भीमाचा, मनुवादास मारण्या जन्म झाला भीमाचा. या जाती व्यवस्थेला मातीत गाडून सतत या भारतास तारण्या जन्म झाला भीमाचा.
या भारतास तारण्या जन्म झाला भीमाचा.
आजपर्यंत या पृथ्वी तलावावर असा एकही महामानव नसेल की ज्याची जयंती संपूर्ण जगामध्ये होते. होत आहे का? मला बोलणारे लोक आवडतात, शांत बसलेले आवडत नाही, हे लक्षात ठेवा. कारण झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही, जो झोपला असेल त्याला जाग करता येते. आपण बोलत नाही, शांत बसतो, म्हणून मनीवादी लोक आपल्यावरती हल्ला करत असतात, जे काही असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने बोललं पाहिजे. जगात असा कुठला महामानव आहे का की ज्याची जयंती संपूर्ण जगामध्ये होते? आहे का? हा, असं जोराने बोललं की बरं वाटतं जरा. की आहेत बाबासाहेब, आपलेच आहेत ना सगळे, की आसाराम बापू वाले आहेत काही?
हे बघा. सम्यक प्यायला
बाकी सगळे देवी देव आहेत ते चालते, पण गोवा बाजीवाले आपल्याला चालत नाही ना बाबा.
बॉटल बॉटल प्यायला विचार पिझ्झा
एक लक्षात ठेवायचं आहे, कारण बाबासाहेबांनी गोवाबाजी याच्या पासून दूर ठेवलं आहे आपल्याला.
ही बॉटल.
इंग्लंड, लंडन, अमेरिका, जपान, चीन अशा अनेक देशामध्ये बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करत आहोत. कारण आम्हाला दिवाळी गोड नाही, आम्हाला दिवाळी गोड नाही आणि होळीची गोड नाही, पण भीमरायाच्या जयंतीला मात्र या जगातच तोड नाही. म्हणून काय म्हणायचं आहे मला बघा, अरे झालाच नाही होणार नाही जगात ऐसा सन. झालाच नाही होणार नाही जगात ऐसा सन.
झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन. झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन.
झालाच नाही होणार नाही जगात ऐसा सन. बघा, झालाच नाही आणि होणार नाही जगात ऐसा सन. कारण जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन.
जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन.
झालाच नाही होणार नाही जगात ऐसा सन.
झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन. झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन.
अरे बाबासाहेबाचे कितीही पुतळे तोडा, संविधान जाळा, काय काय सुरू आहे, पण बाबासाहेब नुसतं पुतळ्यात नाही आहे, तर बाबासाहेब आमच्या मनात आहे, आमच्या विचारात आहे. आहे की नाही? कारण ज्याला जळायचं त्याला जळू द्या, अरे ज्याला जळायचं त्याला जळू द्या, आणि माझी बापाची जयंती काय आहे हे साऱ्या जगाला कळू द्या. म्हणून अरे झालाच नाही होणार नाही जगात ऐसा सन.
झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन. झालं तर नाही होणार नाही जगात ऐसा सन.
झालाच नाही, होणार नाही जगात शासन. कारण जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. सारी पोरं ही जोमात आली, आली की नाही? सारी पोरं ही जोमात आली, आई बाई ही नटून आली.
आई बाई ही नटून आली, सारी पोरं ही जोमात आली, आई बाई ही नटून आली.
सारी पोरं ही जोमात आली, आई बाई ही नटून आली. बाबा भीमाच्या जन्मदिनी, बाबा भीमाच्या जन्मदिनी बुडे बाडे ही जवान झाली. कारण चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला.
हा, क्या बात है.
माझे बंधू बॉलिवूड शायर कवी प्रणयजी सतलज काय म्हणतात बघा की चौदा एप्रिलला युगंधराचा जन्म झाला, प्रणय महूला सूर्याचा जन्म झाला. अरे संविधान भारताचे बोले हात जोडून की माझ्या जन्मासाठी भीमाचा जन्म झाला. सारी पोरं ही जोमात आली, आई बाई ही नटून आली.
सारी पोरं ही जोमात आली, आई बाई नटून आली. सारी पोरं ही जोमात आली, आई बाई नटून आली.
बाबा भीमाच्या जन्मदिनी, बाबा भीमाच्या जन्मदिनी पुढे बाडे ही जवान झाली.
ही जवान झाले, ही जवान झाले, ही जवान झाले, ही जवान झाले.
डीजेच्या मोर धमाल पोरा. रॅली निघाली की नाही तुमची? रॅली बाकी आहे, बाकी आहे ना? मग तो जोश पाहिजे. कुठला बघा, डीजेच्या मोर धमाल पोर नाचे सारे बहुजन.
डीजेच्या मोरा धमाल पोर नाचे सारे बहुजन. काय नंबर वन आहे? काय नंबर वन आहे? जयंती आहे ना, टाळ्या होऊन जाईल तुमच्या. चला, ज्यांना ज्यांना वाटतं की बाबासाहेबांची जयंती काना कोपऱ्यात पोहोचली पाहिजे आणि बाबासाहेबांचा जो इमानदार असेल तो हात वर करेल. एक लक्षात ठेवायचं, जो जो बाबासाहेबाला बेईमान झाला तो तो कुत्र्याची मौत नाही. लक्षात ठेवा, हा इतिहास आहे. आता बाबासाहेबांशी प्रामाणिक असतील ते ते हात वर करतील, दोन्ही हाताने, दोन्ही हात. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. निळ्या रंगाची पहाट झाली. काय झाली? निळ्या रंगाची पहाट झाली, बाबा भीमाची जयंती आली. थाट माट हा आमचा पाहून, थाट माट हा आमचा पाहून, झाले मनूचे मुंडके खाली. श्री संजय बडोदेकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडून मला पाचशे एकावन्न रुपये या गीताला मिळाले. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कारण की सागराचे पाणी कधी आटणार नाही, लक्षात ठेवा. सागराचे पाणी कधी आटणार नाही आणि बाबा भीमाची ही आठवण कधी मिटणार नाही. अरे हा जन्मच काय, हजार जन्म झाले तरी नाद हा भीम जयंतीचा आमचा कधी सुटणारच नाही. कारण निळी रंगाची पहाट झाली, बाबा भीमाची जयंती आली.
थाटमाट आमचा पाहू, थाटमाट आमचा पाहू, झाले मनुचे मुंडके खाली. जातीवाद्याची मनुवाद्याची, जातीवाद्याची मनुवाद्याची होते पहा चुनचुन. जातीवाद्याची मनुवाद्याची होते पहा चुनचुन. जातीवाद्याची आणि मनुवाद्याची होते पहा चुनचुन. का होते? कारण जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन. नारा जय भीमचा ब्रँडिंग आहे. जय भीमचा नारा कसा आहे बघा की ब्रँड बनलेला आहे. आपण जय भीम म्हणतो का जय भीम म्हणतो? एक लक्षात ठेवा की ज्या वेळेस समजा आपण एखाद्या वेळेस आपल्याला कुठंतरी जायचं आहे, रस्ता आपल्याला गवसलेला नाही आहे आणि एखाद्या माणसाला विचारतो अडी अडचणीमध्ये की दादा आम्हाला इथे जायचं आहे, रस्ता कुठे आहे सांगा ना जरा. तर एक माणूस आपल्याला रस्ता सांगेल, इथून जाता येईल, तिथून जा, असं जा, तसं जा. आपण त्याला thank you म्हणतो. तो पुन्हा बाय करतो, पुन्हा मागे वळून गाडीतून आपण त्यांना धन्यवाद दोन तीन वेळा तरी धन्यवाद म्हणतो की नाही, की धन्यवाद. आणि बाबासाहेबांनी आपल्यावरती किती मोठं काय केलं, काय काय नाही केलं बाबासाहेबांनी आपल्यासाठी. आज चूलमूल करत देवदेव देवारात होतो, गड्यात गारगा कमरेला फळा होता. आज जर बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन ला दीक्षा दिली नसती तर काय झालं असतं? अजूनही आपण तेहतीस कोटी देवपूजक तर सोडा, आणि इथे जर संपूर्ण बहुजन समाज असेल तर हे मात्र ठणकावून सांगेन मी की बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तर कुठल्या जाती धर्माला त्यांना दुखवायचं नव्हतं, कोणाला नाराज करायचं नव्हतं. आणि त्यांनी येवलेमध्ये एकोणीसशे पस्तीस ला जे म्हणाले की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, तर का बोलले?
याच्यासाठी बोलले की हिंदू धर्मातीलच दलित जात, महार जात, मग सर्वांना शिक्षणाचा अधिकार, पाण्याचा अधिकार, सगळे अधिकार त्यांना. मग हिंदू धर्मातीलच मग ह्या शूद्र अतिशूद्र जाती पाडून तुम्ही ह्या जाती धर्माला का वेगळं ठेवलं? बाबासाहेबांना असा धर्म अपेक्षित होता की ज्याच्यामध्ये सर्व धर्मांना समान अधिकार मिळेल, ज्यांना पाण्याची व्यवस्था असेल, शिक्षणाचा अधिकार मिळेल, जिथे आमच्या स्त्रिया भगिनी माना सन्मानाने पुढे जातील आणि त्याच्यासाठीच म्हणून जिथे समता, न्याय, बंधुता आहे, तो म्हणजे बौद्ध धम्म बाबासाहेबांनी स्वीकार केला. हे बहुजनांना समजायला पाहिजे, हे कारण आम्ही दुखवायचं नाही आहे म्हणा. म्हणून आम्ही जय भीम याच्यासाठी म्हणतो की पावलो पावली आपल्याला माहित पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं. प्रत्येक वेळी आपण बाबासाहेबांना धन्यवाद हा एक शब्द म्हणजे आपला हा जय भीम आहे. म्हणून नारा जय भीमचा ब्रँडिंग आहे,
भीमचा ब्रँडिंग आहे, नारा जय भीमचा ब्रँडिंग आहे, नारा जय भीमचा ब्रँडिंग आहे.
नारा जय भीमचा ब्रँडिंग आहे, पोर भीमाची डेअरिंग आहे. फक्त चौदाच एप्रिल नाही, फक्त चौदाच एप्रिल नाही, भीम ऑलवेज ट्रेंडिंग आहे. विजयचं लेखन Ashwini Roshan सांगे हे डरकावून, Ashwini Roshan Ashwini Roshan सांगे हे डरकावून. या गीताचे कवी माझे बंधू अमरावतीवरून विजयजी गायकवाड लिहितात बघा, काय म्हणतात की विजयचे लेखन अश्विनी रोशन सांगे हे डरकावून. काय सांगे त्याला कॉर्डनेस वगैरे नाही का? कारण मला जर खाली जायला बरं पडलं असतं, कारण जोपर्यंत तुमच्या तोंडातून जयंती ऐकणार नाही तोपर्यंत मला शांत होत. बरोबर आहे की नाही? कारण असं झालंय का कधी? अरे झालाच नाही, होणार नाही, जगाचा ऐसा
नाही होणार नाही.
झालाच नाही, होणार नाही, जगाचा ऐसा. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन.
आता का बायलाच ठेका घेतला ना माणसाने, काय चुपचाप बसायचं खाल्लं का? घरातही ऐका वायता खाता नाही तर ऐका वायताच पाहता. हं? हे असं आपल्याजवळ चालत नाही. चला सगळे हात वर करा, सगळे पुरुष मंडळी. पहा, ज्या ज्या माणसानं हात वर केला नाही तो समजेल का बिलकुल बाईला ताटच देतो समोर. ऐका ऐका. चला सगळ्यांच्या हात वरती. आणि आता तुम्हाला म्हणायचं आहे जयंती नंबर. दादा थांबा, झालं तुमची थोडीशी वेळ रेस्ट करा, ऐकू द्या. चला ताली बसा. जयंती नंबर. आवाज आला का तिकडे? आवाजच नाही आला म्हणतात. भातच खाल्ला का पोळ्या बिळ्या खाऊन आले होते? पोळ्या खाल्ल्या ना? कारण आम्ही गोंदिया जिल्ह्यात गेलो, हे गोंदिया जिल्ह्यानं भातावर भेटलं, भातच भेटते आम्हाला. घरून माहिती का डोसा नाही तर काहीतरी घेऊन जावं लागतं. चला जयंती नंबर. इकडून तर काहीच नाही आला बाप्पा. दादा याचा कॉर्डलेस द्या, नाही तर माझ्या मागं मागं फिरा, एवढं लागणार. हरिदाजी गजबे दादा कोणी मला शंभर रुपयाची भेट मिळाली, खूप खूप धन्यवाद. हा चला आता तुमची बारी. बाया तुम्ही चुपचाप राहा, घरात कोणाची चालते तर पाऊस द्या. चला करा वरती या. चला सगळे पुरुष लोक. हा जयंती नंबर. आता तुमची बारी. जयंती नंबर. आता सगळे मिळून, कारण घरात तर एक कुटुंब आहे आपलं बाबासाहेबांचं. चला सगळे वरती आहात. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन, जयंती नंबर वन भीमाची, जयंती नंबर वन भीमाची. झालंच नाही होणार नाही जगात ऐसा झालं. झालंच नाही होणार नाही जगात ऐसा झालं. जयंती नंबर वन भीमाची जयंती नंबर वन.